जगात भरपूर पाणीशोधक आहेत, त्यांनी त्यांच्या पद्धतीने पाणी शोधण्याचं काम केलं, समाजापर्यंत पाणी पोहोचायचं काम केलं. या जगात कोण छोटा कोण मोठा हे मला सांगायचंच नाही. आपण पाठीमागेही तेच सांगितलं पाठीमागे चॅनलला, आजही तेच सांगतो. या जगात भरपूर अभ्यासक आहेत, आपापल्या पद्धतीने अभ्यास करतायत. कोणाला यश येते, कोणाला नाही येत, कोणाला जास्त येते, कोणाला कमी येते. मला असं वाटतं पाणी शोधायचं असेल तर ती ती गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. पाणी कसं शोधावं म्हणून हा माझ्या हिशोबाने सर्वात सुंदर आणि सगळ्यात नवीन पद्धत आहे पाणी शोधण्याची. ही तुमच्यापर्यंत पोहोचली की तुम्ही मला वाटते 99% पाण्याजवळ पोहोचलात. अजून आम्हाला भरपूर अभ्यास करणं बाकी आहे, तो हळूहळू होत राहील, तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल. तुमचे प्रयोग तुम्ही स्वतः करायचे, सुपरहिट होत आहेत. यंदाचा दुष्काळ पाहता थोडा अभ्यास वेगळ्या पद्धतीचा राहील. आमचा पाणीशोधक मेळावा आहे, पाणीशोधक मेळाव्यात भरपूर पाणीशोधक पुन्हा येतील असं मला वाटतंय. खूप चांगला सपोर्ट तुम्ही पुन्हा चॅनलला केला, त्याच्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला नवीन नवीन उद्या पार्ट 2, 3, 4, 5 विहिरीचा पॉईंट कसा काढायचा, बोरवेलचा पॉईंट कसा काढायचा, बोरवेल फेल गेला असेल आणि त्याच्याजवळून लाईन गेली असती तर त्याला ब्लास्टिंग किंवा त्याला बार करून कसं पाणी आपल्याला बाहेर काढता येईल, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास. किंवा वराळाजवळ पाणी असतं का, नारळावर पाणी समजतं का, अजून कशावर काय समजतं का, मशीन म्हणजे काय आहे, मशीनवर काय प्रॉब्लेम आहे, सगळ्या गोष्टीचं एकदम विश्लेषण तुम्हाला करून दिलं जाईल. आणि जे पहिले रूट राहिलेले आहेत त्यांच्यापर्यंत बऱ्यापैकी पोहोचण्याचा प्रयत्न राहील. 4-5 दिवस मला थोडा आराम द्या, डॉक्टरांनी 15 दिवस सांगितले. 4-5 दिवसानंतर पुन्हा एक, 4-5 दिवसानंतर एक असा रूट फायनल करू आणि बऱ्याचशा मित्र राहिले पावसात त्यांच्यापर्यंत पोहोचू. फार दुष्काळी वातावरण असल्यामुळं फार घाई करू नका. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ 100% पहिल्यापासून शेवटपर्यंत बघितला तरच तुम्हाला कळेल पाणी कसं शोधायचं, पाण्याचा लाईनचा क्रॉस कसा काढायचा, मोकळ्या लाईन कशा असतात आणि फॉल्टी लाईन कशा असतात. याचे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचं तसं डेमो दिला जाईल. चला मित्रांनो, व्हिडिओ बघा. हा एकदम माथ्यावरचा पॉईंट, डोंगरात एकदम माथ्यावर दिलेला पॉईंट. आणि जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे. हे मंदिरासमोरचा पॉईंट मी थोडा या साईड नेऊन दाखवतो. हे बघा, हे मंदिराचं काम नवीन झालं, ही पाण्याची टाकी वगैरे आहे आणि एकदम हाईटला आहे पाणी, 5 इंच पाणी आहे मित्रांनो या बोरला. सध्या तर हे रान नीट करून ठेवलं आहे, याच्यात टोमॅटो करायचा आहे आणि हे गवत दिसते सध्या. आता इथं पहिला आपला कांदा होता. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश घुटे, ग्रामीणवाडी स्पेशल या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आणि काल तुम्ही व्हिडिओ पाहिलाच, कोणत्या झाडापाशी किंवा कोणत्या झाडाजवळ पाणी असतं, त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की त्याचा आपला जो व्हिडिओ राहील तो आहे जमिनीतील पाणी नवीन पद्धतीने कसं शोधायचं भाग 1. आज भाग 1 आहे. आज जेवढं मला तुम्हाला सांगायचं आहे ते बऱ्यापैकी फार महत्त्वाचं असेल. व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. स्वतःचं पाणी स्वतः जर शोधायचं असेल, स्वावलंबी बनायचं असेल तर नक्कीच हे व्हिडिओ बघा. महाराष्ट्रात भरपूर प्रोजेक्ट झालेले आहेत या रॉडवरती, त्याच्यामुळं मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ यासाठी पोहोचवतो की पहिला आपला चॅनल डिलीट झाला आहे आणि ते व्हिडिओ आता आपला तुम्हाला कधीच दिसणार नाहीत. त्याच्यामुळे रिपीट सेम टू सेम तसेच व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचायचं काम करतो. जे जुने सबस्क्रायबर आहेत, जे जुने आपले व्ह्युअर्स आहेत त्यांना सगळ्यांना माहीत आहे. चला मित्रांनो, ज्यादा वेळ काही लावत नाही. सगळ्यात पहिलं रॉड पकडायचे कसे किंवा हे रॉड कशाचे असतात, बरोबर आहे की नाही? हे रॉड मित्रांनो जे तुम्ही सिमेंट आपल्या घराच्या कामासाठी वापरतात, स्लॅबसाठी. हे 6 mm प्लेनमधले 6 mmचे लोखंडी रॉड आहेत. सगळ्यात पहिलं लोखंडी रॉड आहेत हे लक्षात ठेवा. तुम्ही प्रत्येकाचा जण कमेंट करणार की सर हे रॉड कशाचे आहेत. हे लोखंडी रॉड आहेत 6 mm आणि एका रॉडची लांबी 3.5 फूट आहे. अर्धा फूट इकडं आता एल बनवला आहे दोन्हींचा पण. आणि ह्या बाकी तारा अशा आहेत. या रॉडचा उपयोग 100% तुम्ही करा, तुम्हाला जे यश येईल ते फार तुफान असेल. सगळ्यात पहिलं म्हणजे आता तुम्हाला याच्यावर पाणी समजतं कसं किंवा ओळखता कसं येतं, यासाठी फार सोपं उदाहरण आहे. तुमच्या इथे जर विहीर असेल, विहिरीवर जा, विहिरीच्या आतमध्ये येणारी लाईन कुठे आहे, समजा लाईन इथं येणारी आहे लाईन, तर या लाईनवर चालवून खाली एक जण बघा आणि त्याच्या त्या ठिकाणी चाला, तारा फिरतील. तारा ज्यावेळेस फिरतात त्यावेळेस थोडं जाऊन बघा पाणी किती विहिरीत येते, त्याच्यानंतर त्या तारा किती फिरल्यात, त्याच्यावरून तो रेशो काढायचा असतो. जसं जसं खोल पाणी असेल तसं तसं रेशो वेगळा होत जातो. माझ्या हिशोबाने समथिंग लाईन कॅच करताना अर्धा ते पाऊण इंचाच्या लाईन असाव्यात आणि असतात. आता सगळ्यात पहिलं तारा हे रॉड कशाचे आहेत, हे साधन काय आहे, याच्यावर पाणी समजतं का, तर पाणी समजण्यापेक्षा पाणी याच्यावर शोधलं जाऊ शकतं 100%. ज्या बी मशीन आहेत, सर्वांना रॉड आहेत, ज्या पाणी शोधण्याच्या मशीन आहेत ते रॉड अष्टधातू असतील, कॉपर असतील, लोखंड असेल. माझं असं मत आहे या रॉडवर शोधण्यात आलेले पॉईंट जबरदस्त सुपरहिट झालेले आहेत. तुम्ही इंस्टाला जाऊन बघा, ग्रामीणवाडी 15 किंवा सुरेश घुटे 15 दोन माझे आयडी आहेत, त्यामध्ये व्हिडिओ टाकलेले आहेत. भरपूर व्हिडिओ आपण जवळजवळ किती व्हिडिओमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात पाण्याचे व्हिडिओ टाकले होते, पण चॅनल डिलीट झाल्यामुळे ते आउट झाले. चला मित्रांनो, फार वेळ लावायचा नाही. सगळ्यात पहिलं हे रॉड पकडायचे कसे हे फार महत्वाचं आहे. हे बघा, हे इथून या फोल्डपासून एक बोट सोडायचं आणि त्याच्यानंतर इथं पकडायचं. हे अंगठा काय झाला पाहिजे माहिती आहे का, 3 बोटं वर राहिले पाहिजे, अंगठा मध्ये आला पाहिजे. आणि याच्यातून उचलायचं आहे हाताच्या, याला आपण काय म्हणतो, कोणी म्हणतो आपण हिंदीमध्ये, कलाईमधून याने उचलायचं. बघा असा पूर्ण शरीराने तारा उचलायच्या नाहीत, याचं वजन भरपूर असतं. आता हे उचलल्यानंतर पोटापासून जे तारांचं अंतर आहे ते अर्धा फूट लांब पाहिजे आणि दोन हाताचं अंतर अर्धा फूट पाहिजे. तारा बाहेर शेंडे होऊ नका देऊ त्याचे लवकर. तारांचे जे शेंडे आहेत ते कंट्रोलमध्ये ठेवा, उंचही नाही आणि खालीही नाही, एकदम जमिनीच्या पॅरलल ठेवा. हे तुमच्या लक्षात आलं असेल, नसेल आलं तर तुम्ही रिपीट व्हिडिओ बघा, नसेल जर तेही कळालं तर कमेंटमध्ये कळवा. ज्यादा वेळ घेत नाही, व्हिडिओ मोठा होईल. सगळ्यात पहिलं आता काय करू माहिती आहे का, इकडे या. क्षेत्र चेक करण्याची पद्धत असते उत्तर दक्षिण आणि पूर्व पश्चिम. क्षेत्राच्या दोन बाजू चेक करायच्या, ते आपण थोड्या वेळात करणार आहोत. तुम्हाला थोडं प्रत्यक्षिक दाखवतो. या बोरवेल आमचा इथं आहे, त्याच्या लाईन कशा आहेत, कुठून आहेत, तर त्याच्यानंतर तुम्हाला क्षेत्रात पॉईंट कसा काढायचा किंवा क्रॉस कसा काढायचा ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. नाही समजलं तर उद्या next part 2, part 3, part 4, part 5 असं करू. तर सगळ्यात पहिलं आता आता ह्या क्षेत्राची आमची ही बाजू आहे उत्तर दक्षिण. आता ही उत्तर दक्षिण चेक करत असताना पूर्व पश्चिम लाईन मिळतात, बरोबर आहे की नाही? उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना ज्या आडव्या लाईन लागतील त्या पूर्व पश्चिम असतील. पूर्व पश्चिम चेक करताना उत्तर दक्षिण लाईन भेटतील. त्या दोन्हीचा कुठं मिलाप होतो त्या ठिकाणी आपला सेंटर पॉईंट असतो. ते अजून थोडा दूरची बात आहे. सध्या आपण काय करू माहिती का, आता या बोरवेलच्या जवळ बघू याच्या लाईन कशा आहेत, कुठून आहेत. सगळ्यात पहिले आपण बोरवेल जवळ चलून बघू. तारा उचललेल्या आहेत, आता चलायचंय पुढं. या बोरवेलच्या जवळ आल्यानंतर तारा फिरतायत, फार जोरात न फिरता लोडवर फिरतायत. याचा अर्थ इथं पाणी आहे किंवा लाईन आहे, मोकळी लाईन असेल, फॉल्टी असेल किंवा पाणी असेल, तिन्हीवरही काम करतात. त्याच्यानंतर आता पुन्हा रिपीट एकदा चेक करू. बघा इथं पुन्हा मित्रांनो तारा फिरलेल्या आहेत. हात हलवायचे नाही, तारा फिरल्यानंतर हात तिथं ठेवायचे, हात जवळ आणायचे नाहीत. हात जवळ आणले तर तुमच्या तारा फिरतील. आता याच लाईनवर ही पूर्व पश्चिम लाईन आहे, या लाईनवर चालून बघायचंय. त्याच्यानंतर आपल्याला मेन लाईन सापडते की पाण्याची आहे की लोड आहे. जर चालताना तारा फिरल्या पाठीमागं सेम, तर समजून जायचं याच्यामध्ये पाणी आहे. चला मित्रांनो, तसं एक 20 फूट चालून बघायचंय. आता आपण 5 फूट चाललोय, पुन्हा आता 5 फूट चाललोय, अजून या लाईन लोड आहेत. याचा अर्थ ही जी लाईन आहे बोरवेलला गेलेली, हे बघा इथं गेलेली लाईन आहे. आता ही चेक करण्याची पद्धत बघा, एक तार खाली ठेवायची, एक हातात ठेवायची, ते तार ऑटोमॅटिक फिरणार, फिरते. आणि ही एक लाईन आहे आपल्या बोरवेलची, ही आपल्याला भेटलेली आहे उत्तर दक्षिण चालताना पूर्व पश्चिम लाईन, बरोबर आहे की नाही? आता सेम आपण पूर्व पश्चिम चालताना उत्तर दक्षिण लाईन मिळणार आहे. तुम्हाला दाखवतो थोडा साईडला जाऊन. सेम प्रोसिजर, तिथं फिरलेल्या तारा. आता तारा ज्यावेळेस फिरत असतात पाठीमागं, हात जवळ आणायचे नाहीत. मी बऱ्याच वेळा सांगतो, ज्यावेळेस आता इथं बघा थोडं पाठीमागून करतो, तिथं तारा फिरल्यास हात तिथंच राहिले पाहिजे. त्याच्यानंतर जी लाईन असते तिथं आपल्याला कॅप्चर होते. तर मित्रांनो ही एक लाईन आली, तुम्ही बघितली, आता चेक केला आपण, क्लोज दाखवा, मोठं घ्या. ओके, ही एक लाईन दाखवली आणि इथे एक लाईन आहे, ही याच्या या साईडला आलेली आहे. या दोन्हीचा सेंटर मिळून हा पॉईंट झालेला आहे. कळलं का मित्रांनो? या क्रॉसवर हा पॉईंट निघाला जातो आणि हा असतो बोरवेलचा पॉईंट. याच्यानंतर विहिरीच्या पॉईंटबद्दल बरीचशी माहिती सांगायची. हा पार्ट 1 फक्त डेमो दाखवला, ज्या लाईन बोरवेलला आलेल्या असतात. हे बघा पुन्हा एकदा हे दिसलं, ही आहे पूर्व पश्चिम लाईन आणि इथं येईल बघा उत्तर दक्षिण लाईन. आता दोन्हीचा सेंटर म्हणजे हा पॉईंट आपण घेतलेला आहे. या बोरवेलला माझ्या हिशोबाने 5-5.5 वर्ष झालेले आहेत आणि आजही त्याला माझ्या हिशोबाने 5 इंच पाणी आहे कंटिन्यू. आता तुम्हाला त्याचा डेमो बी दाखवेन उद्या परवा. आज तर त्या भरणं काहीच नाही भरायला, त्याच्यामुळे आम्ही चालू नाही केलं. आणि लाईटची बी दुर्गती आमची आहे, ती सगळीकडे आहेच. संध्याकाळी आमची 12 वाजता लाईट येते, 12 ते 8 लाईट असते. त्याच्यामुळं आता पाठीमागं मी दाखवलं होतं पहिले आपल्या चॅनलवर. तर चला मित्रांनो, हा झाला पार्ट 1. सध्या लाईन कशा शोधायच्या, लाईन असतात का नाही, भरलेले आहेत का मोकळे आहेत, फॉल्टी आहे का कसं आहे, याच्या अजून भरपूर तुमचे पार्ट व्हायचे, त्याच्यात तुम्हाला कळेल. तर मित्रांनो आता सगळ्यात पहिलं क्षेत्र चेक कसं करायचं, या पोलपासून पाठीमागे जावा तिकडं, शेवटच्या लिंबाच्या झाडापर्यंत तिथून आपल्याला क्षेत्र चेक करायचं. ही लाईन उत्तर दक्षिण आहे. उत्तर दक्षिण चालताना आपल्याला पूर्व पश्चिम लाईन मिळतील. ज्यावेळेस उत्तरेकडून दक्षिणेकडे जातो त्यावेळेस पूर्व पश्चिम होणाऱ्या लाईन पश्चिमेकडून असेल किंवा पूर्वेकडून असेल त्या भेटतील. तर सगळ्यात पहिला आपण सुरू करूया. आपण आता उत्तरेकडून दक्षिणेकडे चाललेलो आहोत. रॉड वर उचलले आणि सेम प्रोसिजर या स्पीडमध्ये चालायचं मित्रांनो. ते स्पीड तुमचं कायम राहिलं पाहिजे. आता चला तुम्ही चलत राहायचं, कॅमेरामॅन पटापटा चला. आता इथं आल्यानंतर तारा फिरलेल्या आहे. इथं आल्यावर तारा फिरल्या म्हणजे तुम्हाला माहित असेल, आता हे बोरवेलचं आपण तुम्हाला दाखवलं होतं. ज्यावेळेस आपण चेकिंग केली होती 5 वर्ष 5.5 वर्षापूर्वी, त्यावेळेस सेम प्रोसिजरमध्ये चेक केलं होतं. हे पुन्हा बघा, इथून दाखवतो, हे तारा फिरलेल्या आहेत. आता चला आपण पुढे बघू. ऑलरेडी तो पॉईंट झालेला आहे आणि आता या क्षेत्रामध्ये अजून कुठं लाईन भेटते का आणि याच्यापेक्षा चांगली भेटते का ते पण बघू. चालत राहू आहे की नाही. चला, इथे एकदा फिरलेल्या आहेत तारा, पण या तारा पाठीमागे जाऊन पुन्हा समोर आल्यात. अर्ध्यापेक्षा जादा समोर आल्यात म्हणजे या लाईन बऱ्यापैकी क्लोज आहे किंवा फॉल्टी आहे. दोन्हीतून एक ऑप्शन आहे. आता याच्यावर चालून बघू फॉल्टी आहे का क्लोज आहे. माझ्या हिशोबाने ही फॉल्टी क्षेत्र आहे, याच्यावर तारा फिरत नाहीत. ज्या लाईनमध्ये थोडं पाणी असतं त्याच्यावर थोड्या तरी फिरतात. आता हे ज्यावेळेस या लाईनवर चालतो आपण तर त्यावेळेस त्यावर तारा फिरत नाहीत. याचा अर्थ फॉल्टी क्षेत्र आहे. काळं किंवा लाल काळं दोन प्रकारात. चला त्याच्या पुढे चालत राहू. जे आपल्याला चांगली लाईन भेटेल त्याच्यावर आपण क्रॉस काढायचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ लगेच समजणार नाही, उद्या परवा 5-6 पार्ट झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. दररोज हाच रिपीट करतो, याच्यात ज्या गोष्टी आहेत. आता इथे एकदा फिरलेल्या आहेत तारा, बरोबर आहे मित्रांनो. आता याच्यावर काय करू, या लाईनवर चालत जाऊ. ही आहे लाईन लोड. आता ही लाईन लोड झाली, याला इथं खून करू. इथं एक तात्पुरती खून, तसं तुम्ही चुना फक्की टाकून करू शकता. चला आता पुढे चालत जाऊ. ही लाईन आहे, लोड आहे. आज पहिला व्हिडिओ आहे त्याच्यामुळे तुम्हाला थोडं समजणार नाही. दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे समजेल. आणि असंच चेक करत जायचं शेवटपर्यंत. मित्रांनो, इथे एकदा रॉड फिरलेले आहेत, पुन्हा एकदा रिपीट चेक करू. हे सुद्धा पाठीमागे जात आहेत, याचा अर्थ हे सुद्धा फॉल्टी क्षेत्र आहे. फॉल्टी म्हणजे मोकळ्या लाईन. 100% याच्यावर भरपूर स्टडी झालेला आहे. आपण एका एका प्रयोगावर 500-500 प्रयोग केलेले आहेत, त्याच्यामुळं बऱ्यापैकी याचं अनुभव आलेत आणि तेच तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. आता हे शेवट भाग राहिलेला आहे, शेवटपर्यंत आपण चेक करूया.
आता आपल्या लाईन किती लागल्या? 1 नंबर बोरवेल पशी, 2 नंबर मध्ये फॉल्टी क्षेत्र, 3 नंबर आपण खून केलेलं आणि चौथं इथं फॉल्टी. आता ज्या ठिकाणी आपण लाईन चेक केलेली आहे त्या लाईन जवळ जाऊनच आपल्याला त्या साईडला जायला हवं, बरोबर आहे की नाही? पण आपण काय करू, सध्या दोन बाजू चेक करायच्या. तर ही बाजू चेक झालेली आहे उत्तर दक्षिण, आपल्याला एक पूर्व पश्चिम लाईन भेटलेली, आपण तिथं खून करून ठेवलेली. आता याच्यानंतर उत्तर दक्षिण चेक करणार आहोत, पूर्व पश्चिम चेक करणार आहोत, त्यातून उत्तर दक्षिण लाईन मिळेल. तर तुम्हाला 2च मिनिटात डेमो दाखवतो, चला. आणि हे रॉड इथं फिरलेले आहेत. दुसरी गोष्ट, हे लाईन पण लोड आहे, मग तिकडे दाखवा त्या बोरची लाईन 100% ही लाईन आहे, कारण मला माहिती आहे, आपण चेक केलेलं आहे. आता त्या बोरजवळ तुम्हाला इकडे दाखवा डायरेक्ट, ही एक लाईन आहे. आपल्या ह्या लाईनवर तर काही पॉईंट द्यायला जमणार नाही, कारण ऑलरेडी या लाईनवर इकडून गेलेलं पाणी आहे तिथं. आता ही लाईन आपण सोडून द्यायची. ज्या क्षेत्रामध्ये असे बोरवेल असतात थोडा अभ्यास करूनच काम करायचं असतं, त्याच लाईनवर पॉईंट देऊ नका. चला मित्रांनो, आता पुढं पुढं सरकत जाऊ आणि दुसरी लाईन सापडते का ते बघू. बघा मित्रांनो, आता इथं फिरलेले आपल्या तारा, बरोबर आहे की नाही? आता ही आपली झाली लाईन. आणि ह्या लाईन नंतर काय करायचं माहिती आहे का? ह्या लाईनच्या कडेकडेने पुन्हा तिथं जायचं, या लाईनला जिगजॅग पद्धतीने चेक करत चला. ही लाईन आहे मित्रांनो, बघा ही आपली झाली लाईन चेक करायची, जिगजॅग पद्धतीने चेक करायचं. ही लाईन सुटता कामा नाही मध्ये कुठंच. आता हे बघा इकडे चेक करत चाललोय, या लाईनने जायचं बरोबर पुढं. आता तिथं तुम्हाला खून केलेली माहिती आहे आपली त्या पहिल्या लाईनवर, त्या लाईनला ही लाईन कुठं जॉईंट होते, त्याचा कुठं क्रॉस तयार करायचा ते तुम्हाला दाखवतो. हे बघा जिगजॅग पद्धतीने काय चेक करायचं माहिती आहे का? तुमच्याकडून लाईन ही चुकून राहायला नको, दुसरीकडे जायला नको आणि तुम्ही दुसरीकडे काही वेगळं प्रयोग करायला नको. आता ही लाईन बऱ्यापैकी इथून आलेली, तसं चेक करीत चालायचं. आता आपली आडवी लाईन कुठे येणार आहे, 2 मिनिटात तुम्हाला फायनल त्याचा क्रॉस झालेला दिसेल. उद्या आपण छोट्या भागात तुम्हाला क्रॉस कसा काढायचा तो दाखवला जाणार आहे. आता या तारा पूर्ण मागे गेल्यात. हे आता तुम्हाला माहित पाहिजे कोणती लाईन आहे. आपण ज्या लिंबाच्या जवळ लाईन मागाशी तिथं खून केली होती ती ही लाईन आहे. आता ही लाईन ह्या लाईनवर खून करायची आता तात्पुरती एक खून केली. आता या लाईन जवळून आपल्याला कोणती लाईन शोधते, आपण जी लाईन चेक करत आहोत याच्यामध्ये जिगजॅग पद्धतीने ही आहे ती लाईन, बरोबर मित्रांनो. याला इथं खून करा. आता ही झाली ही एक लाईन आणि ही एक लाईन. हे बघा इथं जवळ क्लोज दाखवा. ह्या झाल्या दोन लाईन. ही आपण त्या लिंबाजवळ चेक केलेली लाईन आहे आणि ही आपण खालून चेक करत आलेली ही लाईन जिगजॅग पद्धतीने. हा जो झाला याचा प्लस तयार म्हणजे क्रॉस तयार. आता त्याचा क्रॉस तयार करण्यासाठी एक तार जमिनीवर ठेवा, एक वर हातात दाखवा, व्यवस्थित मुठीत पॅरलल ठेवा, जमिनीच्या खालीवर काही ठेवू नका. आणि याला चेक करत चला, हळूहळू सरकवत चला. आता हे सरकवत असताना या ठिकाणी तारा फिरल्यात, या ठिकाणी एक लाईन मारून घ्या, लाईन ओढून घ्यायची एकदम अक्युरेट. आणि सेम याच्यावर पण तसंच चेक करत थोडं ओढत आणायचं, चेक करत यायचं.
जिथं तार जास्त फिरेल तो आपला लाईनचा भाग असतो, करेक्ट. हा झाला त्याचा क्रॉस तयार इथं मेन, हा एक आणि हा एक, या दोन सेंटर, दोन्हीच्या क्रॉसच्या सेंटरला हे बघा रॉड फिरतोय डायरेक्ट, म्हणजे ह्या इथून थेट तुमच्या छातीला लागायला येतोय. याला कुठल्याही प्रकारची हालचाल करता येत नाही. एकदम पकडताना सुद्धा त्याला एकदम ॲक्युरेट पकडा, लूज काय सोडायचं काम नाही. लूज सोडलं तर मग ते कुठेही फिरतील, तारा कंट्रोल राहणार नाहीत. या ठिकाणी आहे आपला पॉईंट. आणि मित्रांनो हा पॉईंट माझ्या हिशोबाने 4-3-4 इंचाचा असेल, डाऊटच नाही. आणि हा आपण भावी काळात घेणार आहे. आता हा आमचा तिथे एक पॉईंट आहे, तो आमच्या तिघा भाव सामायिक आहे. आता हा मी वेगळा पार्ट घेणार, तिथं घेऊ किंवा खालचं एक क्षेत्र मला तयार करायचं त्याच्यामध्ये होईल. पण क्रॉस कसा काढायचा, कशा लाईन असतात हे तुम्हाला तिथेही दाखवलं लाईव्ह बोरवेलला. आणि तुम्हाला जर शंका असेल हे रॉडवर रॉड फिरतात का, तो महाराष्ट्रातल्या का जगातल्या कुठल्याही व्यक्तीच्या हातात रॉड फिरतील, त्याला फक्त पकडण्याची पद्धत कशी असावी. पुन्हा एकदा बघा, दिसतंय का? इथून उचलायचे हात, इथून उचलायचा, मागं बॉडी तर अजिबात टाईट करायची नाही. आणि त्याच्यानंतर तुम्ही इथं बघा, इथं चालायच्यावर ह्या लाईनवर तारा फिरल्या, म्हणजे बऱ्यापैकी पाण्यावरच फिरतात, मोकळ्या क्षेत्रावरही फिरतात, फॉल्टी क्षेत्रावरही फिरतात. पण त्याच्यावर मोकळ्या लाईन आणि फॉल्टी क्षेत्र कसं ओळखायचं हे बऱ्यापैकी माहीत झालेलं आहे. लाईन कधी कधी ज्यादा वेळ तुमच्या हातात थकल्यानंतर 5 मिनिट रिलॅक्स करा, पुन्हा रिपीट चेक करा. तुमच्या बोरवेलला जा, तुमच्या विहिरीवर जा, 100% तुम्हाला याच्यात ज्या गोष्टी जाणवतील त्या एकदम अप्रतिम आणि तुम्ही अजून कधी पाहिलेल्या नसतील किंवा तुम्हाला कोणी सांगितलंही नसेल पाणी कसं शोधायचं, हे तुमच्यापर्यंत आणण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि याच्या पाठीमागे आपण महाराष्ट्रातील भरपूर पाणी शोधकापर्यंत या गोष्टी पोहोचवल्या आणि त्याचा फायदा सगळ्यांना झाला. यापुढच्या येत्या काळामध्ये सर्व लोकांना याचा फायदा व्हावा. शेतकऱ्यांची किंवा दुष्काळाची परिस्थिती पाहता शेतकऱ्यांना 100% पाणी मिळावं हे माझं स्वप्न आहे. आणि यासाठी जेवढी धावपळ केली असेल मला माहिती आहे, महाराष्ट्राच्या तमाम जनतेला माहिती आहे, माझ्या एवढी किती धावपळ, म्हणजे 1 लाख किलोमीटरच्या वर माझे एक वर्षात कंप्लीट झालं, वरून हजारो बोर, आणि त्याच्यानंतर बाकी जे स्वतः घेतलेले त्यांचे कॉलिंग, त्यांना त्यांचे आलेले व्हिडिओ चेक करून काय प्रॉब्लेम आहे ते सांगण्यात येतं. मला असं वाटतं ईश्वर कृपेने तुम्ही जो माझ्यावर विश्वास ठेवला किंवा माझ्या प्रयोगावर तुम्ही विश्वास ठेवून जे काम केलं ते फार अप्रतिम आहे आणि मला अभिमानास्पद आहे. तर चला मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला किती कळाला मला माहीत नाही. तसंच सेम हा पार्ट तुम्हाला जर कळाला नसेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आवडलं तर हा जगातला पहिला प्रयोग आहे जो शेतकऱ्यांच्या हितासाठी किंवा शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर चला मित्रांनो, आता जास्त काय बोलत नाही. आजच्या भागात एवढंच आणि बाकी काय नाही. आजच्या भागात एवढंच. भेटू भागात. नमस्कार, धन्यवाद.